बलाढ्य अशा मुघल साम्राज्याला अंगावरती घेत आदिलशाही, कुतुबशाही यांच्यासारखे शत्रू चिरडून टाकत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं. शक्ती आणि युक्ती महान संगम असणारे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांचं व्यक्तिमत्व म्हणजे प्रचंड ऊर्जेचा स्रोत. अशक्य वाटणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हणजे हाच एक मूल मंत्र आहे. पण महाराजांच्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे एक महान पिता देखील होता, जो आपल्या मुलांच्यावर मुलींच्यावर प्रचंड प्रेम करत होते. महाराज त्यांची काळजी करत होते. जीवनामध्ये जगावं कसं आणि या स्वराज्यासाठी काय करावं हे सगळे विचार महाराजांनी आपल्या मुलांना आणि मुलींना सुद्धा दिले बघा, की संघटित राहावं कसं. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे हे देखील शस्त्र आणि शास्त्र जाणणारा राजा तयार झाला छत्रपती शिवरायांच्या विचारांच्या वरती. आणि या हिंदवी स्वराज्यासाठी, हिंदू धर्मासाठी ताट मानेनं आपलं बलिदान दिलं आणि इतिहासामध्ये अमर झाले. त्यांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज छत्रपती संभाजीराजानंतर 10 वर्ष औरंगजेबाला कडवी झुंज दिली आणि स्वराज्याचं रक्षण केलं. हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे माहिती, परंतु छत्रपती शिवरायांच्या मुलींच्या बद्दल माहिती आपल्याला इतिहासात जास्त करून मिळत नाही आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ आपण तयार करीत आहोत. छत्रपतींच्या 6 मुलींचं रहस्यमय अशी माहिती सगळी आज व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. जर आपण ऐकला तरच आपल्याला आपला इतिहास समजल छत्रपती शिवरायांचा. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Chhatrapati Shivaji महाराजांना 8 पत्नी होत्या. saibai, पुतळाबाई, सोयराबाई, सकवारबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई आणि सगुणाबाई. आणि या 8 पैकी 4 राण्यांच्याकडून 2 मुलं आणि 6 मुली होत्या छत्रपती शिवरायांना. राणी सईबाई पासून छत्रपती संभाजीराजे, राणी सोयराबाई पासून छत्रपती राजाराम राजे. आता आपण छत्रपतींच्या मुली पाहणार आहोत. इसवी सन 1648 साली पत्नी सईबाई साहेब यांना सखुबाई ही पहिली मुलगी झाली. त्यांचं लग्न बजाजी निंबाळकर यांचे पुत्र महादजी निंबाळकर यांच्याबरोबर लग्न झालं. निंबाळकर हे फलटणचं फार मोठं घराणं होतं आणि सईबाई देखील निंबाळकर घराण्यातीलच होत्या आणि त्यामुळे छत्रपती shivaji maharaj यांचं नातं पुन्हा चालू झालं या ठिकाणी. छत्रपती शिवरायांची पहिलीच मुलगी आणि पहिली मुलगी असल्यामुळे छत्रपती शिवराय फार लाड करत होते आपल्या या मुलीचा. सखुबाई यांचे पती महादजी निंबाळकर स्वराज्याच्या सेवेत छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबानं 1689 साली पकडलं आणि याच्यानंतर महादजी निंबाळकर हे देखील कैदेत सापडले. महादजी निंबाळकर आणि सखुबाई यांना या औरंग्यानं ग्वाल्हेरच्या किल्ल्यामध्ये कैद केलं आणि याच ठिकाणी महादजी निंबाळकर यांचा मृत्यू झाला. आणि याच्यानंतर सखुबाई निंबाळकर फलटणला आल्या आणि आपल्या पतीच्या प्रेमापोटी सती गेल्या हो. आजही आपण पाहतो सखुबाईंची समाधी आजही बघा फलटणमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. नक्की जा आणि आजही त्या ठिकाणी नक्की पहा. पण छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी मुलगी राणुबाई. राणुबाईचा जन्म 1651 साली राजगडावरती झाला. 1660 मध्ये लखोजी जाधवांचे पंतू अचलोजी जाधव यांच्याशी राजगडावरती विवाह झाला. मासाहेब जिजाऊंचं माहेर या प्रकारे पुन्हा ही वाट चालू झाली. भोसले आणि जाधवांचे संबंध घडले. सातारा जिल्ह्यातील भुईंज नावाचं गाव अचलोजी यांची जहागिरी होती आणि त्यामुळं राणूबाई जाधव यांचं वास्तव्य देखील शेवटपर्यंत भुईंज याच गावी राहिलं. शंभूराजांची थोरली बहीण असणाऱ्या राणूबाईंचं शंभूराजावरती फार प्रेम होतं, अफाट प्रेम. शंभूराजांना आईची उणीव कधीच भासू दिली नाही बघा. छत्रपती शंभूराजांच्या सुखदुःखात नेहमीच सावलीसारख्या पाठीमागे उभं राहिल्या बघा राणूबाई. बहीण असावी तर अशी. साताऱ्याच्या भुईंजमध्ये आजही राणूबाईंचे वंशज राहतात आणि राणूबाईंचा वाडा आजही त्या ठिकाणी भव्य आहे, आपण जाऊन पाहू शकता. याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची तिसरी मुलगी आणि तिचं नाव आहे अंबिकाबाई. आणि अंबिकाबाई देखील सईबाईंचीच मुलगी. 1654 साली जन्म झाला आणि 1663 साली साताराजवळचं तारळे गाव हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर अंबिकाबाईंचं लग्न झालं. परसोजी महाडिक विजापूरकरांचे सरदार आणि त्याच वेळी स्वराज्याचे संस्थापक शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल फार निष्ठा होती, म्हणून त्यांचे ज्येष्ठ पुत्र हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर विवाह केला बघा छत्रपती शिवरायांच्या मुलींचा. हरजीराजे महाडिक कर्नाटकात राहून स्वराज्याची सेवा केली शेवटच्या श्वासापर्यंत. जिंजीचा किल्ला हरजीराजांच्याकडे होता. छत्रपती संभाजीराजांच्या नंतर राजाराम महाराज यांच्यासाठी हा किल्ला हरजी महाडिकांनी दिला बघा, जिंजीचा किल्ला. 1694 साली औरंगजेबाचा हा महापापी राक्षस जुल्फिकार खान जिंजीला वेढा घालून बसला होता. आपल्या राजाला सोडवण्यासाठी महाभयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं हरजी राजे महाडिकांचं या जुल्फिकार खानाबरोबर. आणि त्याच ठिकाणी लढता लढता हरजी राजांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला महाडिकांचा. विचार करा केवढं मोठं हे प्रेम की राजा सुटला पाहिजे, प्राण गेलं तर बेहत्तर, स्वराज्याबद्दल असणारं प्रेम. सखुबाई, रानूबाई जाधव आणि अंबिकाबाई या तिन्ही मुली सईबाईंच्या, छत्रपती संभाजीराजांच्या सख्या बहिणी, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या भावाबरोबर राहिल्या बघा, सावलीसारख्या, आणि भावाला मदत केली. या तिघींच्या शिवाय छत्रपती शिवरायांना इतर सुद्धा तीन मुली होत्या दुसऱ्या तीन पत्नींच्या पासून. सकवारबाई, छत्रपती शिवरायांची पत्नी आणि यांच्यापासून कमलाबाई नावाची एक मुलगी होती. या कमलाबाई यांचं लग्न नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी पालकर यांच्यासोबत विवाह झाला. विवाहानंतर वाई परगण्यातील मौजे पसरणी नावाचं गाव या ठिकाणची मोकासदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना दिली होती. याच्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पत्नी सोयराबाई आणि या सोयराबाईंना दिपाबाई नावाची एक मुलगी झाली होती. या मुलीचं लग्न महाराजांनी आपले सरदार विसाजी आणि त्यांना दुसरं नाव होतं विश्वासराव यांच्याबरोबर लग्न लावून दिलं. आणि या दिपाबाई राजाराम महाराजांच्या सख्या बहीण. याच्यानंतर छत्रपती शिवरायांची पत्नी सगुणाबाई आणि या सगुणाबाईंना राजकुंवरबाई नावाची एक मुलगी होती. राजकुंवरबाई या मुलीचं लग्न कोकणातील गणोजी शिर्के यांच्याबरोबर लावून दिलं होतं छत्रपती शिवरायांनी. मित्रांनो, गणोजी शिर्के हे नाव जरी घेतलं तरी राग येतो आपल्याला बघा, कारण छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारा हा गणोजी शिर्के गद्दार. छत्रपती शिवरायांची मुलगी अत्यंत चांगली आणि सुविचार होती, त्यांना माहीत होतं हे सगळं. सांगण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु संपत्तीसाठी आणि वतनासाठी या गणोजी शिर्क्यानं छत्रपती संभाजीराजांची खबर दिली. आणि स्वराज्यामध्ये चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत गद्दार हे नाव राहणार हे निश्चित. आणि याच गणोजी शिर्क्यांची बहीण म्हणजे येसुबाई हो, छत्रपती संभाजीराजांची पत्नी. तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती शिवरायांच्या सहा मुली आणि त्यांचा हा इतिहास. इतिहासामध्ये माहिती तशी कमी मिळते बघा. अनेक तरुणांना छत्रपती शिवरायांच्या मुलींची नावं माहीत नाहीत बघा. त्यासाठी छत्रपती शिवरायांचा हा इतिहास मुलींचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आम्ही प्रयत्न केला. मित्रांनो, हा जो इतिहास आहे तो आपल्या घरातील लहान मुलांना नक्की आपण सांगत जा. शिक्षणाबरोबर छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजांच्या पराक्रमाच्या गोष्टी आपण नक्की सांगा आणि आपल्या पूर्वजांचा केलेला हा जो पराक्रम आहे त्यांच्या मनात सदैव राहील यात शंका नाही. आणि जीवन जगण्यासाठी या विचारांची आजही गरज आहे बघा. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राज अशी एक कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.